नमस्कार मंडळी, तर आज आम्ही Highway King रेस्टॉरंटला आलोत आणि तो रेस्टॉरंट खारपाडा टोल नाक्याच्या पुढेच आहे. तर आम्ही या रेस्टॉरंटमध्ये कशाला आलो ते बघू चला पुढे. Highway King restaurant, कारण की माझा भाऊ नेहमी स्वतःचा बड्डे, वहिनीचा किंवा त्याच्या मुलाचा बड्डे इथंच सेलिब्रेशन करते, कारण की जवळच्या जवळ आहे. तर तुम्ही आता बघू शकता फुल फॅमिली आमची उभी आहे तिथं आणि हा भाऊ दोन नंबर आणि वहिनी आणि त्यांचाच मुलगा स्वराज, हा बघू शकता बड्डे बॉय, त्याचाच बड्डे आहे. तो तो ऐकतच नाही, सकाळपासून पाठी लागला, आत्या तू ये ये, रडायलाच लागलं. तर मी बड्डे सेलिब्रेशनला गेलो आणि Highway King हॉटेलमध्ये गेलो, रेस्टॉरंटमध्ये. तर आता माझा भाऊ तेच सांगत होता का इथे जेवण छान भेटते बाय, नक्की तू रिव्ह्यू दे इथला, कारण की ती टेस्ट करतच असतात. तुम्हाला पण जर टेस्ट करायचं असेल, खारपाड्याला अलिबागला कुठे जात असेल तर नक्की तुम्ही Highway King रेस्टॉरंटला भेट द्या, खो भरपूर छान जेवण भेटते. आणि आता birthday celebration चाललेला आमच्या स्वराजचा, हॅपी बर्थडे टू you, नक्की त्याला विश करा. आणि तुम्ही आता बघू शकता आम्ही birthday celebration केला, गिफ्ट वगैरे दिला आणि त्याच्यानंतर जेवणाचा केक वगैरे भरवला, गिफ्ट पण दिला. आणि त्याच्यानंतर जेवणाचा हा स्टॅटरच आहे, नुसता तंदुरी आहे. तिकडे बटर चिक चिकन तंदुरी म्हणजे ती पण तशीच आहे आणि तिकडे चिकन क्रिस्पी आहे. ही नुसतं स्टॅटरच होता, जेवणाची क्लिप घेताच नाही आली कारण की व्हिडिओ एंड झाला. तुम्हाला पण जायचं असेल तर नक्की विजिट करू शकता, एक नंबर खूप छान जेवण भेटते तिकडे. बाय.